हनुमान नगर एरिया आहे आणि मेन रोडवरती आम्ही आहे आता. आणि अशा मेन रोडवरती गाड्यांची वर्दळ बघू शकता. अशा वेळी साप जखमी होतात आणि असाच एक साप जखमी झाला. हा. आणि बघू शकता, घोणस जातीचा साप आहे आणि त्याच्यावरनं गाडी गेली, लक्षात घ्या. आणि त्याचं रक्त सुद्धा पडलंय. आता घोणसचा मेटिंग सीझन असल्यामुळे जास्त प्रमाणात साप बाहेर आलेत. आता हा वाचेल की नाही काय सांगता येत नाही, कारण याच्यावरून गाडी गेली, लक्षात घ्या. पूर्णपणे जखमी झालाय साप. तिथं अंगावरती काय लागलं नाही, पण तोंडाला त्याच्या सापाच्या खूप मोठी जखम झालेली आहे. पण तरीही साप, आणि आता मेटिंग सीझन मध्ये असल्यामुळे साप रिस्क घेतात, लोकांच्या गर्दीत वगैरे येतात, कारण जी मादाने गंध सोडलेली असते त्याच्यामध्ये त्याच्या पाठीमागे नर आकर्षित होतात. आणि ऑक्टोबर पासून फेब्रुवारी पर्यंत घोणसचा मेटिंग सीझन चालू होतो. हा असा एक साप आहे की डायरेक्टली पिल्लांना जन्म देतो आणि पूर्णपणे तो जखमी झालाय. नाहीतर तसं बघितलं तर ऍक्टिव्ह साप आहे. तर या सरांनी आम्हाला कॉल केला. सर, कसं दिसलं ते साप?
असंच गाडीवरनं येत होतो.
हा.
एक गाडी थांबली होती. पहिला त्या साईडला होता तो साप.
हा.
मग ह्या साईडला येताना गाडी अंगावर गेली.
डायरेक्टली गाडी अंगावर जाताना तुम्ही बघितला?
रोड क्रॉसिंग करत होतो. हां, ॲक्च्युली अडवत होतो मी लोकांना, पण तरी एक गाडी गेली.
ओके. तर नाही, बरोबर आहे. गाड्यांची वर्दळ अशी असते आणि अचानकपणे साप पायात आल्यामुळे गाडीवाल्यांनी सुद्धा म्हणजे तिची चुकून चूक झाली असणार, लक्षात घ्या. तर या मी पुन्हा पुन्हा सांगते की मेटिंग सीझन मध्ये असल्यामुळे साप रिस्क घेतात, माणसाच्या लोकवस्तीमध्ये वगैरे येतात आणि जवळून दाखवायचा प्रयत्न करतात. घोणस हा असा साप आहे की आरामात तुम्ही याला ओळखू शकता. गोल गोल डब्बे असतात त्याच्यावरती, गोल गोल टिपके असतात. देशातला सर्वात सुंदर साप सुद्धा याला म्हणतात आणि आशिया खंडातला दुसऱ्या नंबरचा धोकादायक साप सुद्धा म्हणतात. एका सेकंदामध्ये 3 फुटापर्यंत हल्ला चढवतो असा खतरनाक साप. लोकवस्तीत येतात, त्यांना आपल्याशी काही देणं घेणं नसतं. त्याचं मेटिंग सीझन असल्यामुळे ते असे बाहेर पडाले. त्यामुळे गाड्या वगैरे तुम्ही चालवताना सावधानी बाळगा, तुमच्या पायात वगैरे अचानक साप येऊ शकतात. त्यामुळे ठीक आहे, धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. कसा वाटला व्हिडिओ? Snakesaver Shivani जो यूट्यूब चॅनल आहे, सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. धन्यवाद.
हा साप विषारी आहे का मॅडम?
हा, विषारी आहे. घोणस जातीचा साप आहे, विषारी आहे, डेडली Venomous. आशिया खंडातला दुसऱ्या नंबरचा डेंजर साप याला म्हणतात, Russell viper.